आपण सध्या सह्याद्री देवराई या प्रकल्पाच्या जवळ आहोत. खरंच माणसाला काय म्हणावं किंवा काय बोलावं हेच कळत नाही. भस्मासूर नावाची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भस्मासूर कशा पद्धतीनं वागला. अगदी भस्मासुराच्याही पलीकडे जाऊन माणूस आज कृती करत आहे. प्रसिद्ध अभिनेते सयाजीराव शिंदे यांच्या पुढाकाराने वनीकरण विभागाने ही सह्याद्री देवराई प्रकल्प उभा केला. त्याचा बोर्ड पाहू शकतो आपण, सह्याद्री देवराई. आणि या देवराई प्रकल्पामध्ये अनेक प्रकारची झाडं लावली, अनेक प्रकारची झाडं उगवली, अनेक लोक या ठिकाणी येऊन वृक्षारोपण करू लागले. खऱ्या अर्थानं त्यावेळेस सातपुते साहेब म्हणून वन अधिकारी होते, त्यांच्या पुढाकारातून हे सगळं जंगल उभं राहिलं होतं आणि हे मोठंही झालेलं आहे. तर हे जे घडलंय तुम्हाला काय वाटतं याबद्दल किंवा काय भावना आहेत तुमच्या?
जे घडलं आहे ते अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे आणि दुर्दैवी अशी ही घटना आहे. खरं म्हणजे हे जे घडतं आहे ते काही पहिल्यांदाच घडलं आहे असं नाही, तर यापूर्वी देखील 2-3 वेळा या ठिकाणी आगी लागण्याचे प्रकार झालेले आहेत. आणि जर ह्या घटना वारंवार होत असतील तर याचा अर्थ एवढाच आहे की या घटना किंवा इथे जी आग लागते ती आपोआप लागत नाही आणि त्यामागे निश्चितच कुणीतरी क्रूर मानसिकतेचा किंवा विकृत लोक या पाठीमागं नक्कीच असणार आहेत. कारण काय होतं की जीवसृष्टीच्या संरचनेसाठी, जीवांच्या संवर्धनासाठी आणि वृक्षांच्या संवर्धनासाठी आपण शेकडो हजारो हात काम करतो, त्यासाठी वेळ देतो आणि तेव्हा कुठं ही अशी झाडं आपल्याला पाहायला मिळतात आणि उभी राहतात. आता ही कमीत कमी 7-8 वर्षातली ही झाडं आहेत की जी आज एवढ्या उंचीची झाली आहेत. कारण डोंगराळ क्षेत्रामध्ये झाड मोठं व्हायला खूप वेळ लागतो, त्यांची वाढ इतक्या सहजासहजी होत नाही. जर पाहिलं तर वर्षाला फार झालं तर 9 ते 10 इंच झाडाची वाढ होते. त्यामध्ये त्यांच्या जातीनुसार कमी जास्त होऊ शकते, पण साधारणतः आपण तेवढी धरू. मग एवढी झाडं मोठी होण्यासाठी कितीतरी वर्षे या ठिकाणी गेलेली आहेत. परंतु आज जर तुम्ही पाहिलं तर ही सगळी उभा राहिलेली झाडं आणि या ठिकाणी त्यांचं अस्तित्व घेऊन लोकांसाठी, आलेल्या गेलेल्यांसाठी सावली देण्यासाठी अखंडपणे सज्ज झालेली ही देवराई याची जर आज अवस्था आपण बघितली असेल तर ही जळालेलं सगळं आपल्या आजूबाजूला दिसतंय. तर ही एका माणसाची चूक म्हणा किंवा अशा विकृत मानसिकतेचं प्रदर्शन म्हणा, तर त्यामधून ही सजा सगळ्यांना आपल्याला आज भोगावी लागते. असंख्य झाडं याच्यामध्ये गेलेली आहेत आणि अनेक जे मद्यपी आहेत मौज मजा करणारे काही लोक आहेत, त्यांना कसं आहे की कुठंतरी आडबाजूला जिथं माणसं नाहीत अशा झाडांच्या गर्दीत, डोंगरदऱ्यात आता अशा पार्ट्या करणाऱ्या लोकांचं तोम माजलेलं आहे आणि अशी लोकं असे शहराच्या बाहेर येऊन अशा पार्ट्या बऱ्याच ठिकाणी करताना आपल्याला दिसतात. खरं तर शासनानं अशा लोकांसाठी बंदी घालायला पाहिजे आणि अशा लोकांना खरं तर जंगलामध्ये, वनामध्ये किंवा डोंगर परिसरामध्ये पार्ट्या करताना जर दिसला तर त्याच्यावरती कठोरातला कठोर दंड ठेवला पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. जसं एखाद्या माणसाचा हत्या करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याला ज्या पद्धतीनं ट्रीट केलं जातं त्याच पद्धतीनं झाडांच्या साठी, त्याच पद्धतीनं वनराईचं नुकसान करणाऱ्यांसाठी कठोर शिक्षा पाहिजे.
आपले सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी त्यासाठी भरपूर पुढाकार घेतला आणि ठिकठिकाणी देवराई प्रकल्प उभे राहिले. परंतु माणूस हा अत्यंत आपला भारतीय माणूस तरी त्याला कल्याणाच्या गोष्टी कळणार नाहीत. हा विध्वंसक आणि नासाडी करणार आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने होरपळ झालेली आहे. आपल्या जीवाला एक जर चटका बसला तर किती त्रास होतो. या झाडांना काय वाटत असेल याचा विचार करा. हे पूर्ण होरपळलेले आहेत, जळालेले आहेत. माणसानं किमान भविष्य, आपल्या भविष्याच्या पिढीला देणार काय आहोत आपण याचा किमान विचार करावा की आपल्या पिढीला काय पाहिजे, भविष्यात आपण देणार काय लोकांना, काय पाहिजे. की लोकांना आपण सिमेंटचे जंगल देणार? अहो श्वास घ्यायला ही झाडं नको आहेत का आम्हाला? डॉक्टर गणेश ढवळे साहेबांनी या संदर्भातली बातमी बनवली, ती वाचली पेपरमध्ये आणि प्रत्यक्ष येऊन पाहावं म्हटलं. वरती डोंगरावर सुद्धा बघू शकता आपण, त्या ठिकाणी सुद्धा जळालेले आहे जवळजवळ, आणि घनवृक्ष जे आहे तिथंसुद्धा आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. जवळजवळ माझ्या अंदाजाने 5-6 एकरचं क्षेत्र जळून खाक झालेलं आहे. हे झाडं बघा कशी वडाची झाडं, हे झाड जे आहे हे याचं झाड आहे, करंजीचं झाड आहे. हे सगळे करपून गेले, जळून गेलेत, होरपळून गेलेत. मला असं सुद्धा माहिती मिळाली की काही लोक या ठिकाणी मटण पार्टी करायला सुद्धा येतात, दारू पार्टी करायला येतात, सिगरेट फुकायला येतात. वन विभागाचा कोणी माणूस इथं आहे का? विचार करावा. आपण त्यांना दोष देत नाही, परंतु हे जे निर्माण केलेलं आहे याला तरी वाचवावं. काही भल्या माणसांनी आणि वन विभागाच्या काही कर्मचाऱ्यांनी सुद्धा हे जास्त जळू दिलं नाही पुढं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे. परंतु अशी घटना मुळात व्हायलाच नको आहे. पहा, हा मोठाच मोठा वड आज आगीच्या भक्ष्यस्थानी सापडला आणि हा जळून गेला आहे. आम्ही कृतज्ञ.
जळे माझी काया लागला वणवा, जळे माझी काया लागला
काय भाव आहे बघा.
जळे माझी काया लागला वनवा. जळे माझी काया लागला वनवा.
जळे माझी काया.